नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वडवली भिकेश्वर तालुका कराड येथील अंतर्गत रस्त्याच्या कामाला सुरुवात. यावेळी भारतीय जनता पार्टीचे समन्वयक माननीय रामकृष्ण वेताळ साहेब, माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या उपस्थितीत कामाला सुरुवात केली. यावेळी श्री कुलदीप क्षीरसागर, भाजप कराड उत्तर अध्यक्ष श्री शंकरराव शेजवळ आणि वडोली भिकेश्वर येथील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या फंडातून 10 लाख रुपये निधी देण्यात आला होता. घोरपडे साहेब व वेताळ साहेब यांनी कामाला सुरुवात केल्यामुळे गावातील नागरिकांच्या मध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले होते व नागरिक कामाचे कौतुक करत होते. IndiaNews28 Satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.